नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण मस्त जीरा आलू बनवणार आहोत. हे जीरा आलू एकदम करायला सोपी रेसिपी आहे आणि खायला अप्रतिम असे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं जीरा आलू बनायसाठी मी दोन कांदे कट करून घेतलेले आहे बारीक, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक लसणाची कांडी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक अर्धा किलो बटाटे मी उकडून घेतले होते आणि कसे कट करायचे ते सांगते. हे बघा, मी बाकीचे काही कट करून घेतले होते, तुम्हाला दाखवायपुरतं एक बटाटं मी इथं कट करून दाखवत आहे. मी एका बटाट्याचे दोन तुकडे करून कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून बटाटे उकडून घेतले. असे मस्त बटाटे उकडून घ्यायचे आणि त्यानंतर हे जिरा आलू करायचे, खूप छान लागतात. एकदम सोपी रेसिपी आहे. हे बघा, अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. उकडलेले असल्यामुळे ना जास्त बारीक कट करायचे नाही, मीडियम साईजच्या फोडी ठेवायच्या. तरी पण तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकतात. आता आपल्याला ह्या दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या ज्या आहे, लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला थोड्या ठेसून घ्यायच्या आहे खलबत्त्यामध्ये. तर मिरच्या जर लवकर कुटल्या जात नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं किंवा जेवढ्या भाजीला आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार तेवढं मीठ टाकून घ्यायचं आणि मिरच्या लवकर ठेचल्या जातात. हे बघा, मी मीठ टाकून ठेसीत आहे. आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे याचा एक. बघा, आपल्या मिरच्या चांगल्या ठेचून झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. चला आता आपण फोडणी करून घेऊ. इथे कढई गरम व्हायला ठेवली होती. दीड चमचा इथं तेल टाकून घेत आहे मी आणि एक चमचा भरून जिरे टाकत आहे. जिरा आलू म्हणलं थोडेसे जिरे जास्त टाकायचे. आपण रेग्युलर भाजीला जेवढे जिरे टाकतो त्यापेक्षा थोडेसे जास्त टाकायचे. तर कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा पण चांगला परतून द्यायचा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटत्या कमेंट करून मला नक्कीच सांगत जा. हे बघा, कांदा पण आपला परतत आलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं एक चुटकी चुटकीभर आणि चांगलं मिक्स करून दोन मिनटं तळ तळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला आपण जो ठेचा बनवून घेतला होता तो ठेचा टाकायचा आणि तो ठेचा एकदम चांगला तळून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणा निघून गेला पाहिजे त्याचा. थोडीशी हळद टाकायची आणि एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं चांगलं कांद्यामध्ये, म्हणजे कच्चापणा निघून जातो आणि आपलं जिरा आलू एकदम टेस्टी बनतात.
आता एकदम व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहे ठेचा. आता आपण बटाटे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. किती सोपी रेसिपी बघितली ना आपण. अशी डब्याला त्याला पण देऊ शकतो आणि अशी वरण भात काही असं क सुकी भाजी जर बनवायची असेल ना आपल्याला, एखादं कोणी पाहुणे आले काही आले, झटकपट बनवून तयार होते. तर तुम्ही अशी पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. पाच मिनटं अशीच खालीवर करून परतून घ्यायची. कोथिंबीर टाकून देऊ आणि पाच मिनटं खालीवर खालीवर करून परतून घ्यायची चांगली, कारण की आपले बटाटे ऑलरेडी शिजलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. बघा आपली भाजी इथं बनवून मस्तपैकी तयार झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करा तुम्ही. चला आता आपण भाजी काढून घेऊ. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.